माळेगाव कारखान्याची अशी काही भेट नाही पण त्यांचे काय प्रश्न होते ते त्यांनी पवारसाहेबांच्या पुढे मांडले आणि साहेबांना सारखं लोक भेटत असतात फक्त कारखान्याचेच नाही पण सगळे पारामतीकर नेहमी साहेबांना भेटत मायगावचे जे चेन्मन इथं हे शिवजगतापे यांनी असं म्हटलं की राज्यात सर्वात जास्ती भाव मायगाव कारखान्याने दिला तरी शरद पवार गटाकडून आंदोलन केले जाते हे कितपत योग्य असं सा, त्यांनी सवाल केला शरद पवार गटाकडूनच आंदोलन झालंय असं मी म्हणणार नाही कारण जे स्थानिक सभासद आहेत ते कुठल्याही पक्षाचे नव्हते आम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा पा दिला किंवा पवारसाहेब नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीमागे असतात त्याच्यामुळं त्यांना ते दे वाटलं असेल पण सगळ्या सभासदांनी एकत्र येऊन ते आंदोलन केलं मग ते सगळ्या पक्षाचे होते किंवा इथं राजकारण त्यांनी खरं तर आणलं नाही पाहिजे सगळ्या समाजाचे धर्माचे पक्षाचे तिथं सभासद जाऊन आंदोलन करत होते आणि त्यांचे जे प्रश्न होते किंवा आहेत ते गंभीर आहेत एकतर कामगारांना पगार वेळेवर मिळत नाही आहे आपली जी निरा नदी आहे ती एवढी दूषित करून ठेवली तिसरं तर साखरेला त्यांनी उसाला आता दर दिलेला नाही आणि एकदा कधीतरी दर दिला म्हणून दरवर्षी सांग तेच तेच सांगत बसायचं की आम्ही दर दिलाय दर दिलाय असं नसतं ना कधी ना कधीतरी पंधरा वर्षापूर्वी सगळ्यात जास्त दर छत्रपती कारखाना पण देत होता आज काय अवस्था झाली छत्रपती कारखान्याची ते आपण सगळ्यांनी बघावं दादा आज चौथ परिसंवाद मेळावा झाला या मेळाव्यामध्ये पवार साहेबांनी एक वक्तव्य केलं यामध्ये त्यांनी सांगितलं की ज्या मेळाव्यामध्ये मला आनंद देखील झालाय आणि दुःख देखील झालंय आनंद यासाठी की तरुण पिढी या मध्ये मोठ्या संख्येने आली मात्र दुःख या गोष्टीचं कारण इथले जे स्थानिक कारखाना आहे तिथला इथले लोक या ठिकाणी संचालक मंडळ असेल या ठिकाणी आलेले आहेत पवार साहेबांनी यावर नाराज व्यक्त केली कारण पवार साहेबांनी या क्षेत्रामध्ये आजच नाही पूर्वीपासून ते वेगळे वेगळे मोठे क्रांतिकारी निर्णय घेत आले आता थोडक्यात तिथे जे काय कारखाने ते पवारसाहेबांनी आणलं डिस्टिलरी तेव्हा पवारसाहेबांनी तिथं आणली ब्रांचला ती संधी दिली पूर्वी मळी ते फेकलं जात होतं नंतर आपण त्याच्यापासून स्पिरिट बनवायला लागलो त्या स्पिरिट पासून आता आपण एथेनॉल बनवायला लागलोय आणि आता हळूहळू आपण जेट फ्यूल पण बनवतोय जेट फ्यूल म्हणजे विमानाचं जे काही पेट्रोल लागतं विमानाला ते पण आपण आपल्या पासून पन बनवतोय तसंच आता एक नवीन क्रांती पवारसाहेब आणतायत म्हणजे ए आय आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए मुळे जो ऊस उत्पादक शेतकरी आहे एग्री त्याचं पन्नास टक्के तिथं उत्पादन वाढणार आहे आणि पन्नास टक्के कमी पाणी त्याला तिथं ऊसाच्या शेतीसाठी लागणार आहे हे नवीन जे आता काय म्हणतो टेक्नॉलॉजी जे पॉवर साहेब आणताय हे ते शेतकऱ्यांसाठी आणताय ते पूर्वीपासून आणत आले त्यांचं एवढंच म्हणणं आहे आमच्यासारखे जे युवक आहेत किंवा जे तरुण शेतकरी आहेत आम्हाला याच्यात जा जास्त इंटरेस्ट आहे पण त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आज जे सत्ताधारी आहेत किंवा आज जे हे सगळे कारखाने चालवत आहेत आजूबाजूला जर ते इथं आले जर त्यांनी ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा फायदा घेतला तर मग आपल्या इथल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल हेच पवार साहेबांचं सा म्हणणं असं हा डगा पंथी मी ठराव केला आहे आणि तो ठराव पाळेगाव सहकारी साखर कार्यक्रम केला आहे यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की कारखान्याचं जे रसायनयुक्त पाणी आहे हे निरा नदीत सोडण्यात येऊ नये मात्र असं असताना देखील कारखान्याकडून कारखान्याचं जे रासायनिक रसायनयुक्त पाणी अद्यापही नदीत सोडलं जातं जागा यामुळे शेतकऱ्यांचे जे की एकरी उत्पादन आहे एकरी उत्पादनात फार मोठी घट झाली आणि तिथल्या नागरिकांच्या आरोग्यावरती हा देश परिणाम त्या ठिकाणी मी कालच खांड काल म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी मी खांडासला गेलेलो तिथं मी तिथल्या सगळ्या नागरिकांना भेटलो त्या गावामध्ये मला तिथं दोन तीन भेटी द्यावे लागले एवढ्या मोठ्या प्रमाणात कॅन्सर वाढले आता हा इथं खांडच गावाचा आहे हा पण तुम्हाला सांगेल की कॅन्सर एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या सगळ्या गावांमध्ये वाढत चाललंय का कारण जे पाणी आपले शेतकरी तिथं पिताय जे पाणी आपण तिथं शेतीसाठी वापरतोय ते दूषित झालंय घाण झालंय एका काळी जे त्यांना ऐंशी टन शंभर टन एकरी जो ऊस ते काढत होते आज ते पाक वीस आणि पंचवीस टनावर आले शेतकरी शेतकऱ्यांनी करायचं काय आणि कारखान्याच जे सांडपाणी आहे हे केमिकल सांडपाणी असते ते आपण त्याच्यामध्ये आपण ऑर्गॅनिक वेस्ट म्हणतो आणि इन वेस्ट म्हणतो हे इन वेस्ट आहे ग्रामपंचायतीचं पण पाणी तिथं जातं म्हणजे आपल्या सगळ्या नाल म्हणजे टॉयलेटचं पाणी हे तरी ऑर्गॅनिक असत पण हे केमिकलचं पाणी आहे त्याच्यामुळे ते घातक त्याच्यामुळे सगळे मासे असतील सगळे प्राणी असतील सगळी सगळे ते तिथं जळून चालले मरत चालले माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पक्ष म्हणून आपण लढणार आहात का अद्याप कुठला निर्णय झाला का कारण कार्यकर्त्यांमध्ये इच्छा आहे की अशी लढ कारखाना लढला पाहिजे तुम्हाला त्या संदर्भात काय वाटतं काय कार्यकर्त्यांनी आम्हाला भरपूर साथ दिली फक्त लोकसभेलाच नाही पण विधानसभेला पण कार्यकर्त्यांनी आम्हाला भरपूर साथ दिली दोन वर्षापूर्वी दीड वर्षापूर्वी जे काय झालं पक्षामध्ये आमच्या कार्यकर्त्यांसाठी सोपं नव्हतं आमच्या सोबत राहणं आज आमच्याकडे काय एक संस्था नाही सत्ता नाही कुठं पैसे नाही काही नाही तरी पण हे सगळे कार्यकर्ते आले आमच्या सोबत ते राहिले त्याच्यामुळं आज ते आमचे काय म्हणतो आपलं ते कर्तव्य आहे आज जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर मग ठामपणे आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहिला पाहिजे आणि माळेगाव हा कारखाना किंवा सोमेश्वर कारखाना किंवा ऊसाच्या उस, क्षेत्रामध्ये कारखानदारीच्या क्षेत्रामध्ये पवार साहेबांचं खूप मोठं योगदान आहे आज नाही चाळीस पन्नास वर्षापासून जर पवार साहेब आपल्या पाठीमागे आहेत जर आपल्याकडे तिथं चांगले सक्षम उमेदवार जर मिळत असतील आणि जर हा कारखाना आपण वाचवू शकलो जर त्या कारखान्याच छत्रपती होण्यापासून जर आपण आजच असते थांबवू शकलो तर मग काय हरकत आहे तुमच्यावर देखील ऑर्डर केले की तुम्ही शरीर कारखान्यात आला कारखान्यानं देखील एवढा भाऊ कारखाना नेहमी तुम्ही पण तिथं माहिती घ्या त्यांनाही माहिती घ्यायला सांगा जो माझा तालुका आहे म्हणजे माझ्या कारखान्याचा तालुका त्या तालुक्यामध्ये नेहमी आपण एक नंबर भाव दिलाय तो खासगी कारखाना हा कॉपरेटिव्ह कारखाना आहे त्यांचे पण भरपूर खाजगी कारखाने त्यांचे म्हणजे केशव बापूंचे नाही तुम्ही समजून घ्या तर मी तिथं आज मी कर्जाने एक तिथं कारखाना काढलाय कष्टाने मी तो कारखाना चालवतो त्यांचे सात आठ था कारखाने तर मी बोलायला लागलो यशव बापूंना तर अवघड जाईल त्याच्यामुळे त्यांना विनंती करतो की अजून हा विषय वाढवण्यापेक्षा बापूंनी हा विषय थांबवा काल काही फोटो सोशल मीडियावर काढले असले तुम्ही जाणवतोय काय तुम्हाला काय वाटत शुभेच्छा दिल्या शुभेच्छा दिल्या नाही मी तर त्याला एका लग्नात आधी भेटलेलो तिथं मी त्याला शुभेच्छा दिल्या शेवटी तो माझा भाऊ आहे आता काय शेवटी लग्न साखरपुडा हे ते सगळं होत असत आणि कौटुंबिक विषय आपण वेगळे ठेवले पाहिजे आणि जे काय का राजकारण असतं ते आपण वेगळं ठेवलं माझा शेवटी लहान भाऊ आहे तसं लग्न ठरतंय था चांगली गोष्ट शंभर टक्के मी त्याला शुभेच्छा दिली